आणि आता जाऊयात फलटणला. तिथं महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणाचा दुसरा अंक आता सुरू झाला. आरोप धुवून काढण्यासाठी रणजितसिंग निंबाळकरांनी चक्क स्वतःचा दुधानं अभिषेक करून घेतला. या निमित्तानं आता निंबाळकर कुटुंबातच संगीत भाऊबंदकीचा प्रयोग कसा रंगलाय तो आपण पाहूया.
अरे शेर को धमका सकते, डरा नहीं सकते.
दुधाचा अभिषेक केला हा इव्हेंट नाही तर काय? दुधाचा अभिषेक तर सोडूनच द्या, मला जर वेळ आली तर मी कदाचित गोमूत्र शिंपडून घेणार आहे, हे तुम्हाला मी सांगून ठेवतो.
भाजपचे माजी खासदार रणजितसिंग निंबाळकर आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे निंबाळकर या चुलत भावांमध्ये सध्या आरोप प्रत्यारोपांचं हे युद्ध रंगलंय. चहूबाजूंनी उडणारा आरोपांचा हा चिखल धुवून काढण्यासाठी रणजितसिंग नाईकांची चक्क महिलांकडून दृष्ट करण्यात आली आणि त्यांना दुधानं अभिषेकही घालण्यात आला.
दुधाचा अभिषेक केला हा इव्हेंट नाही तर काय? दूध कोणाला घालतात? माझ्या माहितीने शंकराच्या पिंडीवर घालतात, देवाला घालतात, हे देव आहेत का? एकंदरीत नाटक रचलं गेलं. दुधाचा अभिषेक तर सोडूनच द्या, मला जर वेळ आली तर मी कदाचित गोमूत्र शिंपडून घेणार आहे, हे तुम्हाला मी सांगून ठेवतो.
निंबाळकर बंधू असे हमरीतुमरीवर आलेलं हे प्रकरण सुरू झालं फलटणमधील महिला डॉक्टरच्या आत्महत्येपासून. या आत्महत्येनंतर रणजितसिंग नाईक निंबाळकर विरोधकांच्या निशाण्यावर आले. फलटणमध्ये बोकाळलेली गुन्हेगारी आणि पोलीस स्टेशनमध्ये पीडितांना न मिळणारा न्याय यावरून ठाकरेंच्या शिवसेनेच्या सुषमा अंधारेंनी निंबाळकरांविरोधात रान उठवलं. मात्र सुरुवातीला अंधारेंना अब्रू नुकसानाची नोटीस पाठवणाऱ्या रणजित सिंगांनी त्यानंतर आपल्या आरोपांची बंदूक ही रामराजेंकडे वळवली. रामराजेंचं थेट नाव न घेता त्यांनी मास्टरमाइंड हा शब्द वापरायला सुरुवात केली आणि यावरूनच निंबाळकर बंधूंमध्ये संघर्षाची ठिणगी पडली. सोमवारी आपल्या अश्रूंना आवर घालत रणजितसिंग नाईक जेव्हा माईक समोर आले तेव्हा आपल्यात दडलेल्या वाघाची त्यांना जाणीव झाली. रामराजे निंबाळकरांचं नाव न घेता त्यांनी व्यासपीठावरूनच डरकाळी फोडली.
काल या तालुक्याचे आमदार, विधान परिषदेचे आमदार यांनी सांगितलं तर माझं नाव देऊन जातो. मी आज जाहीर सांगतो, मला तुमच्याबद्दल द्वेष नाही, पण तुम्ही चॅलेंज केलं.
हे सांगतो की या तालुक्याची बदनामी झाली ते तुमच्यामुळे झाली. तुम्ही कुणाला धमक्या देता नाव घ्या म्हणून? कुणाला धमक्या देता तुम्ही नाव घ्या म्हणून? अरे शेर को धमका सकते, डरा नहीं सकते.
सोमवारी फोडलेल्या डरकाळीला मंगळवारी रामराजेंनी उत्तर दिलं.
ही तक्रार ज्यांच्या काळात झालेली आहे त्यांचं SIT होणं हे नैसर्गिक न्यायाला धरून आहे. आणि हे सगळं पोचतंय, हे DYSPकडे पोचतंय की त्यांच्या डिव्हिजनमध्ये झालेल्या गोष्टी आहेत. त्यामुळे बाकीचं काही जरी झालं तर SITची मागणी 277 केसेस जर खऱ्या असतील, FIR जर फाडले गेले असतील, तर मला वाटलं तर वकिलीचा सल्ला घेऊन मी हे 277 केसेस हायकोर्टात नेणार आहे आणि त्याची SITची मागणी करणार आहे. हा माझा नंबर 1 मुद्दा आहे.
रामराजेंचं नाव न घेता मास्टरमाइंड हा शब्द वापरत आरोप करण्याचा सिलसिला रणजित सिंगांनी सुरू ठेवला. रामराजेंवरचा जुना राग बाहेर काढत लोकसभा निवडणुकीवेळचा किस्साही सांगून टाकला.
माझा खून जरी केला असता ना तरी चाललं असतं. मास्टर माइंडनी त्या दोन पोरींचं ट्रेनिंग घेतलं. काय केलं? ट्रेनिंग घेतलं. लोकसभेची निवडणूक होती, 4-8 दिवसात तिकीट राहिलं, तुझं तिकीट कसं कापलं जाईल? त्या पोरींना नकली आत्महत्या करायला लावली, स्वतःच्या दवाखान्यामध्ये आणून ऍडमिट केलं. राहिलं होतं एवढंच की फक्त या कुटुंबाने माझ्यावर आत्महत्येचं प्रकरण दाखल करत होतं, तेही मास्टर माइंडने दाखल करून टाकलं. पण मास्टर माइंडने मग इथं गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, तपासणी करून घ्यायला पाहिजे होती, मेडिकल रिपोर्ट खोटे बनवायची गरज नव्हती. एखाद्या वेळेस एवढं करण्यापेक्षा मास्टर माइंडने माझी सुपारी देऊन गोळी घातली असती तरी चाललं असतं ना.
रणजित सिंगांकडून वापरण्यात येणाऱ्या मास्टरमाइंड या शब्दाचा समाचार घेत रामराजेंनीही पलटवार केला.
की ज्या हॉटेलमध्ये हत्या झाली त्याचाही मास्टरमाइंड मीच होतो का? कशी झाली, काय झाली, हे पोलिसांना या जिल्ह्यात जी सवय बसलेली आहे की पोलिसांना डायरेक्शन जातात, हे काही एक व्यक्तीकडनं जातात आणि मग ते सगळं होतं. हे जिल्ह्यातल्या व्यक्ती आहेत. माझं म्हणणं नाही की राज्यातले व्यक्ती कोण पोलिसांना इथं डायरेक्शन देत. तो मास्टरमाइंड मी आहे का? सगळ्याचा मास्टरमाइंड मी आहे. माझ्यावर त्यांनी 1-2-250 कोटीची डिफेमेशनची केस लावावी, पुरावे द्यावेत.
कोण खरं आणि कोण खोटं याचा फैसला करण्यासाठी रणजितसिंग निंबाळकरांनी थेट Narco Test चं आव्हान दिलं.
ही बहीण, ह्या बहिणीच्या माझ्यामुळे चुकून कुठं तिच्याविषयीचं चरित्र हनन होऊ नये म्हणून मी शांत बसलो, नको बोलायला 3-4 दिवस. पण जे तिथं गटार चालू झालं ते बंदच होईना. म्हटलं आपल्याला आता उत्तर द्यावं लागेल, नाही तर लोकांच्या मनामध्ये आपल्याविषयी संशय होईल, भले महाराष्ट्र सरकारच्या नाही. असे संशय निर्माण करायचं काम ह्या मंडळींनी केलं, फलटणला बदनाम करायचं काम केलं. ताईला पण बोलवा, त्या मेहबूबला पण बोलवा आणि ह्यांना पण बोलवा, चारही टेबल लाईनीने लावा. रणजित निंबाळकरची नार्को, लाय डिटेक्टर सगळे टेस्ट करा. जर त्याच्यामध्ये एक जरी चुकीचं लागलं तर रणजितसिंह निंबाळकर जेलला जायला भेणार नाही, स्वतः आनंदाने तुरुंगात बसेल. दोषी जे कोण त्या पीडितेच्या बाबतीत दोषी असतील त्यांना पीडितेला न्याय मिळाला पाहिजे, ही माझी त्या दिवशीची भूमिका आहे, आजची आणि उद्याची पण तीच असणार आहे.
गेल्या काही दिवसांपासून जयश्री आगवणे आणि रणजितसिंग निंबाळकरांमधील ऑडिओ क्लिप व्हायरल होते. याला प्रत्युत्तर देताना रणजित सिंगांनी आणखी एक ऑडिओ क्लिप ऐकवली. जयकुमार गोरे प्रकरणातील आरोपी महिलेसोबत रामराजेंच्या संभाषणाची क्लिप असल्याचा दावा त्यांनी केला.
हां.
तुमची सोयच होईल ना जवळच्या जवळच नंतर.
सोयच करतायत.
बरं बरं बरं. पण त्यामध्ये दुसरा पॉईंट असा आहे की आता मी मध्यंतरी एके ठिकाणी जात होते, खूपच प्रॉब्लेम झाला होता.
जयकुमार गोरेंचा कार्यक्रम करायची सोय आदरणीय श्रीमंत करतायत.
मला सांगितलं.
हा, प्रदीप भाऊला मी बोलले होते सगळं, तर ह्याची माणसं येऊन तिथे सांगून गेली की तुम्ही त्या बाईला कामाला ठेवता.
नाही नाही, ते नाही, आमचे लोक नाही ऐकणार.
तर याला प्रत्युत्तर देताना रामराजेंनी आगवणे हा कुणाचा कार्यकर्ता आहे असा सवाल उपस्थित करत पलटवार केला.
आगवणे कोणाचा कार्यकर्ता? आगवणे कुठल्या पार्टीतनं उभा होता? पण त्यांच्या त्यांच्यात काय झालं हे त्याचाही मास्टरमाइंड मीच. आज मी तयारीत नाही, मी तुम्हाला पाहिलं तर कोणाला तरी क्लिप पाठवून देतो की ज्या सौभाग्यवती आगावणे काल तिथं आल्या होत्या आणि मागे बोलल्या होत्या अंधारेबाईंच्या तिथं, त्यांची एक क्लिप आणि रणजित दादांची क्लिप ही कधीच माझ्याकडे आलेली आहे. त्यात त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की सुरू कोणी केलं, अमुक केलं, तुम्हाला मिटवायचं असेल, हे फार महत्त्वाचं वाक्य आहे.
बात निकलेगी तो दूर तलक जाएगी या ओळींप्रमाणे दोन निंबाळकरांमधील साचलेला राजकीय वैमनस्याचा सगळा गाळ आता दोन्ही बाजूंनी बाहेर यायला सुरुवात झाली. आरोप प्रत्यारोपांच्या गाळातून सत्य बाहेर येणार की ते देखील या गाळातच गाडलं जाणार, याकडेच आत्महत्या करणाऱ्या महिला डॉक्टरच्या कुटुंबियांचं, फलटणवासियांचं लक्ष लागलंय. Vaibhav Bodke, ABP Majha, Satara.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.